मी इथे आलेलो आहे स्पाईनमध्ये. स्पाईनमध्ये यायच्या आधीच मी जिथे इमेज सिक्वेन्स ठेवला आहे त्याचा पाथ कॉपी करून ठेवला होता. आता मी इथे इमेजमध्ये जाऊन इमेज फोल्डरवर क्लिक करून इथे पाथ पेस्ट करतोय आणि आता इथे इमेजमध्ये आपला इमेज सिक्वेन्स आलेला आहे. इमेज सिक्वेन्स आल्यानंतर काय करायचं आहे, यामध्ये जाऊन एक फर्स्ट जी इमेज आहे ती ड्रॅग करायची रूट बोनवर, म्हणजे इथे एक स्लॉट तयार होईल आणि ह्या इमेजवर क्लिक करायचं आणि खाली जाऊन आपण सिक्वेन्सवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जायचं आहे ॲनिमेट मोडमध्ये. ॲनिमेट मोडमध्ये गेल्यानंतर इथे आपण क्लिक करायचं आहे सिक्वेन्सवरती आणि आपला फ्रेम रेट जो आहे तो डिसाईड करायचा आहे. त्यानंतर आपण शेवटची जी फ्रेम आहे 45 इथे क्लिक करून परत या सिक्वेन्सच्या कीवर ॲड क्लिक करायचं आहे, म्हणजे एक की ॲड होईल आणि आपलं जे काही PNG सिक्वेन्समधलं ॲनिमेशन असेल ते इथे दिसायला लागेल. Thank you मित्रांनो. यामध्ये इमेज सिक्वेन्स इम्पोर्ट करणे खूप सोपे आहे स्पाईनमध्ये. Thank you.